जनसुरक्षा कायद्याविरोधात भीम टायगर सेनेचे हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. महाराष्ट्र राज्य सरकारने नुकताच मंजूर केलेला जनसुरक्षा कायदा हा जनसामान्यांच्या अधिकारांवर गदा आणणारा आणि संविधानाच्या मूलभूत तत्वांचे उल्लंघन करणारा असल्याचा आरोप. हा काळा कायदा तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी आज 30 ऑक्टोबर रोजी हिंगोली येथे भीम टायगर सेना या संघटनेच्या वतीने तीव्र विरोध नोंदवण्यात आला. या मागणी संदर्भात संघटनेने हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना जे स्वातंत्र्य बहाल केले आहे त्यावर हा कायदा गदा आणत असल्यामुळे तो मूळ अधिकारांवर अतिक्रमण करणारा आहे. जनसामान्यांचे अधिकार हिरावून घेणारा हा जनसुरक्षा कायदा तातडीने रद्द करण्यात यावा या मागणीसाठी दिलेल्या निवेदनावर भीम टायगर सेनेचे प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके, राष्ट्रीय उपाध्यक्ष भीमशाहीर साहेबराव येरेकर, हिंगोली जिल्हाध्यक्ष गजानन वैद्य, साना भालेराव, पंडित खिल्लारे, कान्हा सावते, संदीप पाटील, डॉक्टर राम धवसे, राहुल इंगळे, अनिल दिपके, लिंबाजी धवसे, प्रबुद्ध पाईकराव इत्यादी नेते आणि कार्यकर्ते यांच्या सह्या आहेत.
भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने 10 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जनसुरक्षा कायदा मंजूर केलेला आहे. पहिल्यांदा त्या कायद्याचा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं, मुळातच जनसुरक्षा कायदा हे भारतीय संविधानाला तडी देणार आहे, लोकशाहीला तडा देणार आहे, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे आणि मनुस्मृतीचं समर्थन करणार आहे. कारण मनुस्मृतीमध्ये धडा 8वा आणि कलम क्रमांक 270 मध्ये सांगितलंय, एक जाती रे द्वि जातीस्तु वाचा दारुण्या शिपिनू जीवाय प्राप्त छंद जघन्य प्रभू. त्याचा अर्थ असा होता की बहुजन लोकांना बोलण्याचा अधिकार नाही. आणि जर सुरक्षा कायद्याच्या कलम 7 मध्ये सांगितलं, या ठिकाणी कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न जर केला तर डायरेक्ट त्यामध्ये 7 वर्षाची तरतूद आहे. दुसरी धक्कादायक बाब, दुसरी संविधान विरोधी बाब की एखाद्यावर जनसुरक्षा कायद्या अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला, त्याला तालुका कोर्ट असेल, जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्टात असेल, यामध्ये जामीनची तरतुदी नाही. शेवटी एक पर्याय ठेवला सुप्रीम कोर्टाचा. मला सांगायचं की आम कार्यकर्ता तालुका लेवलवर असेल, गाव लेवलवर असेल, जिल्हा लेवलवर असेल, तर त्याच्यावर जर एखादा आंदोलनाच्या माध्यमातून जर जनसुरक्षा कायद्याअंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याची अवकात आहे का, त्याची परिस्थिती आहे का सुप्रीम कोर्टात जायची? कारण मुळात भारतीय संविधानाचा आर्टिकल 19(1) असेल, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने 20 जानेवारी 1962ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार स्टेटमध्ये सांगितलं की भारतातल्या गरीब असो, श्रीमंत असो, छोटा असो, मोठा असो, त्या कार्यकर्त्याला टीका करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने आर्टिकल 19(1) नुसार दिलेला आहे. पण जनसुरक्षा कायदा म्हणतो माझ्यासारखा दादासाहेब शेळके असतील, भीमशाहीर साहेबरावजी येरेकर साहेब सारखे आवाज उठवणारे माणसं असतील आणि यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. म्हणून भीम टायगर सेनेनं ठरविलं की लवकरात लवकर शासनाने संविधानाला तडा देणारा, मनुस्मृतीचं समर्थन करणारा जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने हिंगोली जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आंदोलन करण्यात येईल. याची सुरुवात या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन करण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी या संदर्भात सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा, हम सब, हम सब, हम सब. जय भीम, जय संविधान.
जय भीम.